प्रभूची स्तुती असो. प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. जे तुम्ही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणारे आहात, त्या तुम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताने कोणते अधिकार दिलेले आहेत? तर मत्तय वर्तमान याचा सोळावा अध्याय आणि एकोणीसाव्या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने पेत्राला अधिकार दिला आणि प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला सांगितले की मी तुला स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या देईन आणि पृथ्वीवर जे काय तू बांधशील ते स्वर्गात बांधले जाईल आणि पृथ्वीवर जे काय तू मोकळे करशील ते स्वर्गात मोकळे केले जाईल. आणि पेत्राला जो अधिकार येशू ख्रिस्ताने दिला होता तो अधिकार पेत्राने त्याने गाजवला. आणि तो अधिकार त्याने कोणता गाजवला तर प्रेषितांच्या कृत्य याचा दुसऱ्या अध्यायामध्ये आम्हाला पाहावयास मिळतं आणि बाराव्या वचनामध्ये, आणि त्याने असा अधिकार गाजवला की तो म्हणतो, आणि तारण दुसऱ्या कोणाकडनं नाही, कारण जेणेकडनं आपले तारण होईल असे दुसरे नाव आकाशाखाली मनुष्यामध्ये दिले नाही. आणि त्याने जी स्वर्गाच्या राज्याची किल्ली त्याला दिलेली होती त्याने त्याचा तो उपयोग त्याने केला. जे अविश्वासणारे, जे पापी लोक, त्यांच्या उद्धारासाठी त्याने प्रभू येशू ख्रिस्त हा गाजवला. आणि म्हणून देवाचे प्रियजन हो, प्रभू येशू ख्रिस्ताने दुसराही आम्हाला अधिकार दिला आणि तो अधिकार कोणता आहे? आणि तो अधिकार हा आहे की तो म्हणतो की पहा, मी दाराशी उभा आहे आणि दार ठोकत आहे. जो कोणी तो उघडील त्याबरोबर मी आत जाईल आणि त्याच्याबरोबर जेवील, त्याच्याबरोबर वस्ती करील. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त जे आम्ही विश्वास ठेवणारे आहोत त्या आम्हा विश्वास ठेवणाऱ्याला प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलेलं आहे, मी तुम्हास खचित सांगतो, जे काही तुम्ही पृथ्वीवर बांधाल ते स्वर्गात बांधले जाईल आणि जे काही तुम्ही पृथ्वीवर मोकळे कराल ते स्वर्गात मोकळे केले जाईल. एवढंच नाही तर प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की ज्या कोणाचे पापांचे तुम्ही क्षमा करा त्यांची क्षमा झाली आहे आणि ज्या कोणाचे तुम्ही तसेच ठेवता ती तसेच ठेवली आहे. आणि म्हणून तुमच्या पापांची क्षमा व्हावी म्हणून आम्ही इतरांना क्षमा करावी. आणि जे आम्ही विश्वास ठेवणारे आहोत त्या विश्वास ठेवणाऱ्याबरोबर हे चिन्ह असत जातील. लूकरचित वर्तमानाचा दहावा अध्याय आणि एकोणीसाव्या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, पहा मी तुम्हा साप आणि विंचू ह्यांना तुडवण्याचा व शत्रूंच्या सर्व शक्ती शक्तीवरचा अधिकार दिला आहे, तुम्हाला काही बाधणार नाही. मार्करचित वर्तमानाचा सोळावा अध्याय आणि सोळा ते अठरा हे दोन वचनं जर आम्ही वाचले तर त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला अशा असा अधिकार दिलेला आहे. मग त्याने त्यांना सांगितले की सर्व जगात जाऊन संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करा. जो विश्वास धरतो व बाप्तिस्मा घेतो त्याचे तारण होईल, जो विश्वास धरीत नाही तो शिक्षेस पात्र ठरेल. आणि विश्वास ठेवणाऱ्याबरोबर हे चिन्ह असत जातील, ते माझ्या नावाने भूते काढतील, नव्या नव्या भाषा बोलतील, सर्प उचलतील व कोणताही प्राणघातक पदार्थ प्याले तरी त्यांना मुळीच बाधणार नाही. त्यांनी दुखणाऱ्यावर हात ठेवले म्हणजे ते बरे होतील. आणि हा अधिकार प्रभू येशू ख्रिस्ताने जे त्याच्यावर पूर्ण अंतःकरणाने विश्वास ठेवतात त्यांना तो दिलेला आहे. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवा आणि त्यांनी दिलेले जे अभिवचन आहे त्या अभिवचनावर विश्वास ठेवा. दैवाप करो, हे त्याने दिलेले जे काही अधिकार आहेत त्या अधिकाराचा वापर करण्यासाठी आम्हाला पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन तो आम्हाला देऊ आणि पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाशिवाय आम्हाला काहीच करता येत नाही. आणि म्हणून या उत्कृष्ट प्रभू येशू ख्रिस्ताच्या अभिवचनाबद्दल त्या जिवंत परमेश्वराला आपण धन्यवाद देऊया. प्रभूची स्तुती असो, प्रभूला धन्यवाद असो.